कशा पद्धतीने तिथला विकास होणं अपेक्षित आहे?
नगरसेवक झालो म्हणजे जादूची कांडी फिरवली तो प्रभाग बदलला असं होत नाही.
पक्षाशी संबंध कधी आला थेट?
मुळामध्ये मी लहानपणापासून म्हणजे
काय राजकीय नेमकी महत्वाकांक्षा आहे?
राजकारणात कोणी चॅरिटी करायला आलेलं नसतो, प्रत्येकाला पुढं जायची महत्त्वाकांक्षा असती.
पक्षाला विसर पडलाय का तुमचा? पोहोचलेला आहे.
माझी वेळ यायची असेल ना कदाचित
नगरसेवक व्हायचे,
संधी मिळाली तर का नाही.
तिथून या सगळ्या सामाजिक कार्याला सुरुवात झाली असं म्हणावं.
कुठलंही काम करायचं असेल तर तुम्हाला एक बेस लागतो.
पूर्ण वेळ नोकरी की पक्ष?
पोटासाठी प नोकरी आणि आवडीसाठी
आज पुण्याच्या कसब्यात इंदोरचा पॅटर्न राबतोय
ते तेच काम करतात जे आम्ही करतोय. मग त्यांना जमलं ना, आम्हाला का नाही जमत?
की अभिमान आहे मला, मी या पक्षात आहे.
किंवा काही जणांचे जीव वाचवणं हे मला या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून करता आलं याचा मला अभिमान आहे.
नमस्कार, बखर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण सर्वच राजकीय कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी संवाद साधतोय, त्यांच्याकडून त्यांची खरं तर राजकीय महत्त्वाकांक्षा जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच अनुषंगाने पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून गेल्या तीस बत्तीस वर्षापासून एकनिष्ठपणे, प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणाऱ्या अशाच एका सच्चा कार्यकर्त्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आज भाजपचे प्रचार प्रसिद्धी प्रमुख पुष्कर तुळजापूरकर आहेत, त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. पुष्करजी, खूप खूप स्वागत आहे आपलं बखर लाईव्हमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
खरं तर मी जसं उल्लेख केला की गेली तीस ते बत्तीस वर्ष आपण भारतीय जनता पक्षासोबत आहात आणि एक सच्चा कार्यकर्ता म्हणून आपण या पक्षामध्ये अनेक पदं जी आहेत ती भूषवलेली आहेत किंवा कार्यकर्ता म्हणून आपण पक्षाचं काम केलेलं आहे. खरं तर सुरुवातीचा प्रश्न असाच असेल की भारतीय जनता पक्ष हा पक्ष तुम्ही निवडलात आणि सा एकूणच सामाजिक आणि राजकीय तुमच्या यातून प्रवासाला सुरुवात झाली असं आपण म्हणूया. या पक्षाशी संबंध कधी आला थेट?
मुळामध्ये मी लहानपणापासून म्हणजे वयाच्या आठव्या वर्षापासून संघ संघ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक. संघाच्या माध्यमातनं अनेक वर्ष काम केल्यानंतर कुठंतरी आपण मुख्य प्रवाहात येऊन समाजासाठी काहीतरी करावं असं नेहमीच एक विचारायचं, पण वय नसायचं किंवा इतर काही जबाबदाऱ्या होत्या. त्यामुळं मग नंतर असं एक एका पॉईंटला असं म्हणजे पक्ष तर बट ऑब्वियस भाजप, मी संघाचं स्वयंसेवक आहे, मी भाजप सोडून दुसऱ्या कुठल्या पक्षात जाणारही नव्हतो. ते जसं श्वासात येतं तसं बाय डिफॉल्ट माझ्या श्वासात आलेले, भाजप आलेले आणि त्यामुळं भाजपचं काम सुरू केलं.
भाजप आलंय.
साधारण ब्याण्णव साली मला आठवतंय, विद्याताई बोडस नावाच्या माजी नगरसेविका होत्या भारतीय जनता पार्टीच्या. माझं मी त्यावेळेस आठवी का नववीत होतो आणि साधारण मे महिन्याच्या जवळपास ती इलेक्शन होती. त्यावेळेस आम्ही राहायला पर्वतीमध्ये होतो. अजूनही पर्वतीमध्ये जुनं घर माझं कसब्यामध्ये, बाकीचं सगळं कसब्यामध्ये आहे. पण त्यावेळेस आम्ही काही काळापुरतं तिथं गेलो होतो आणि ते निवडणुकीचं वातावरण होतं. मुळातच आवडता पक्ष, आवडती संघटना. तर पहिला मेगाफोन घेऊन मी त्यांचा एक दोन चौक प्रचार केला होता.
हम्म.
तिथनं ती सुरुवात झाली होती. मग ते हळूहळू हळूहळू रुजत गेलं. मग महा शालेय जीवनात थोडं खंड पडला त्याच्यात, पण शाखा मात्र नियमित होती माझी. नंतर महाविद्यालयात गेल्यानंतर एस पी कॉलेजमध्ये होतो मी. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम सुरू केलं. कॉलेजचा मं मंत्री झालो. त्याच्यानंतर शहर संघटक झालो. आणि मग नंतर कॉलेज संपल्यानंतर मग बाकीच्या घरच्या जबाबदाऱ्या आल्यामुळे काही काळ खंड पडला.
हम्म.
पण साधारण एक दोन म्हणजे पंच्याण्णव शहाण्णव साली जेव्हा बापटसाहेब पहिल्यांदा, तसं माझं ओरिजिन कसबा, माझं सगळं लहानपण कसब्यामध्ये गेलेले, काही एक दोन तीन वर्ष सोडली तर माझा जन्म मुळात कसब्यातला आहे.
कसबाच. हम्म.
तर बापट साहेबांची पंच्याण्णव सालच्या निवडणुकीला जेव्हा ते पहिल्यांदा म्हणजे एक्क्याण्णवला ते पोटनिवडणुकीला पडले अण्णासाहेब थोरातांच्या विरुद्ध, त्याच्यानंतर मग जेव्हा पंच्याण्णवला बापट साहेबांनी परत आमदारकी लढवायचं सुरू केलं तेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली. पहिला मी माझी जी नेमणूक झाली ती हजारी भाग प्रमुख झाली.
हम्म.
हजारी भाग प्रमुख हा पक्षाचा बेस आहे, म्हणजे बूथ प्रमुख ज्याला म्हणतो. आता ते हजारी भाग प्रमुख, हजारी भाग म्हणजे तुम्हाला माहिती आहे की एका बूथवर एक एक हजार जणांचा जो प्रमुख आहे तो हजारी भाग प्रमुख, पण आता त्याला बूथ प्रमुख म्हणतात.
हजारीबाग प्रमुख, बूथ प्रमुख म्हटलं जातं.
तर ती माझी खरी पहिली नेमणूक पक्षाची ऑफिशियली, कारण की ह्याची नोंद ही केंद्रीय नेतृत्वापर्यंत घेतली जाते की तुमचा बूथ प्रमुख कोण आहे, त्याचं तर त्याचं नाव रजिस्टर्ड होतं.
हम्म.
तर पंच्याण्णव साली खऱ्या अर्थाने पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली.
नक्कीच. मात्र आता पक्षामध्ये इतक्या वर्षानंतर, इतक्या वर्षांपासून आपण काम करताय, खरं तर एकंदरीतच पक्षात आलोय म्हटल्यावरती काहीतरी राजकीय महत्त्वाकांक्षा नक्कीच असते. मग पुष्कर तुळजापूरकरांची काय राजकीय नेमकी महत्त्वाकांक्षा आहे?
कसं आहे, मी पक्षशिस्त, पक्षाचा प्रोटोकॉल आणि पक्षाची धोरणं यावर काम करणारा कार्यकर्ता आहे. नक्कीच इच्छा आहे का, तर शंभर टक्के आहे. राजकारणात कोणी चॅरिटी करायला आलेलं नसतो, प्रत्येकाला पुढं जायची महत्त्वाकांक्षा असती.
प्रगती करायची असती म्हणजे नुसती संघटनात्मक पदं तर आहेच आहेत, संघटनेच्या म्हणजे संघटना सर्वोपरी आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त जी काही पदं आहेत, समजा नगरसेवक म्हणा किंवा बाकीची ज्या गोष्टी आहेत, तर त्या आहे ना, इच्छा आहे, पण जोपर्यंत पक्ष आदेश देत नाही किंवा पक्षाला पक्षानं मला सांगत नाही तोपर्यंत मी माझं काम चालू ठेवणार
हम्म. हम्म. पण मी एक विचारू का, पक्षाला विसर पडलाय का तुमचा?
नाही. असं का?
कारण की तुमच्या मागून आलेल्या प्रत्येक कार्यकर्ता आज नगरसेवक झाला. तुमच्या मागून आलेला एखादा जो कार्यकर्ता आहे तो आज मोठ्या पदापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे.
माझी वेळ यायची असेल ना कदाचित
वेळ आली नाही अजून.
येईल ना. पक्ष प्रत्येकाची दखल घेतो. पक्ष संघटनेमध्ये तुम्हाला तुमच्या रोलला परफेक्टली फिट करण्याची ताकद आहे, म्हणून तुम्ही त्या पक्षात आहात.
हम्म.
जर माझ्यात जर ते कॅलिबर नसतं तर आज मी शहराच्या म्हणजे कस वॉर्डाचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष, त्या शहराचा प्रचार प्रसिद्धी प्रमुख दुसऱ्यांदा झालंच नसतं.
हम्म.
प्रत्येकाचं कॅलिबर, प्रत्येकाचा रोल या पक्षामध्ये ठरलेला आहे. पक्ष नेतृत्वाला माहिती असतं की कुठल्या वेळेला कोणाला काय द्यायचं आणि त्याप्रमाणे ते मिळत असतं. पेशन्स मात्र पाहिजेत तुम्हाला. राजकारणात कोण कुठलाही कार्यकर्ता असला तरी त्याला पेशन्स पाहिजेत. जे आज आल्याने उद्या त्याला तिकीट मिळावं मिळायला पाहिजे असं होत नाही, कुठल्याच पक्षात होत नाही.
आज इतक्या वर्षानंतरही वाटतंय पक्ष संधी देईल.
शंभर टक्के माझं काम प्रामाणिक आहे, मी प्रामाणिक आहे, पक्ष नेतृत्व नक्कीच याचा विचार करत असेल.
नगरसेवक व्हायचे
संधी मिळाली तर का नाही?
कसब्यातून.
कुठं नाही, एक्केचाळीस प्रभागातनं कुठं द्या. मला माझ्या पक्षावर नेतृत्वावर विश्वास आहे, माझ्यावर विश्वास आहे आणि मी करत असलेला किंवा माझ्यासारखे काम करणारे असंख्य कार्यकर्त्यांच्या जीवावर भारतीय जनता पक्ष आज एवढ्या मोठ्या लेवलला पोहोचला आहे, तर सगळ्यांवर विश्वास आहे ना.
हम्म. एकंदरीतच तीस बत्तीस वर्ष ही फार मोठा काळ आहे ज्यामध्ये एकनिष्ठतेने एखाद्या पक्षावरती जीवापाड प्रेम करणं आणि त्याच पक्षासोबत एकनिष्ठ राहणं. खरं तर सध्याची राजकीय परिस्थिती आपण बघतोय, संधी मिळाली नाही तर कोण इकडनं तिकडं उड्या मारते, मात्र इतक्या वर्षाचा काळ आणि भाजपसोबत प्रामाणिकता, त्यामुळं का युवा तुमचा युवा अभाविप तुम्ही मगाशी सांगितलं, अभाविपपासून ते आता प्रचार प्रसिद्धी प्रमुख कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या अनेक आठवणी असतील.
खूप आहेत. आता तुम्ही जो पहिला प्रश्न नाही तुम्ही जो पहिला प्रश्न विचारला त्याचं उत्तर देतो मी तुम्हाला की सध्याची राजकीय परिस्थिती बघता तिकीट नाही मिळालं किंवा जो मनासारखं नाही झालं तर पक्ष बदलतात.
एखादा किस्सा?
तुम्हाला आत्मा असतं माहिती आहे का? तसं भारतीय जनता पार्टी माझा आत्मा आहे.
हम्म.
आणि हा आत्मा या शरीरापासून गेल्यावर तो राहणार नाही. आत मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी भारतीय जनता पार्टीमध्येच, मला भले पक्षाने काही नाही दिलं तरी चालेल, पण मी नाही पक्षाशी गद्दारी करणार. पण संधी मिळाली तर सोडणारही नाही.
हम्म. आणि जो योग्य वेळी योग्य संधीचं सोनं करतो तोच खरा कार्यकर्ता.
शंभर टक्के तोच कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता तो जो कार्यरत आहे तो कार्यकर्ता, असं आहे.
सामाजिक जीवनाबद्दल काय सांगाल? खरं तर भाजपमध्ये वेगवेगळ्या पदांवरती काम करत असताना देखील सामाजिक बांधिलकी असणं किंवा समाजाशी एकरूप होऊन समाजातली कामं करणं हे देखील फार महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने तुमचं स्वतंत्र गणपती मंडळ असेल, त्या अनुषंगाने होणारे काही सामाजिक कामं असतील, तिथून या सगळ्या सामाजिक कार्याला सुरुवात झाली असं म्हणावं?
हो, ते कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला एक प्लॅटफॉर्म लागतो. कुठलंही काम करायचं असेल तर तुम्हाला एक बेस लागतो. तुम्हाला जिथं तुमची आयडेंटिटी निर्माण करता येते किंवा तिथं तुम्हाला ग्रूम करता येते, तर ते गणपती मंडळ.
हम्म.
आज जे पुण्यातलं नेतृत्व आहे तेही गणपती मंडळातूनच घडलेलं आहे ना.
हम्म.
प्रथम मी गणपतीचा कार्यकर्ता आहे, मग पक्षाचा.
हम्म. हे खरं आहे का हो की भारतीय जनता पक्ष, कारण की मी आत्तापर्यंत बघत आलोय की भारतीय जनता पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता असू द्या किंवा आत्ता सध्याची परिस्थिती पाहिली तर गणपती मंडळाचाच कार्यकर्ता आज केंद्रामध्ये राज्यमंत्री आहे, आमदार आहेत कसब्याचे.
हो हो, आमचे म्हणजे खूप उदाहरण आहेत.
तर
नुसतंच भाजपमध्ये नाही, पुण्या पुण्यापुरतं जर तुम्ही मर्यादित म्हणजे पुण्यापुरता जर विचार केला तर नाईंटी पर्सेंट कार्यकर्ते तुम्हाला गणपती मंडळातले दिसतील.
गणेश उत्सवाने तुम्हाला काय ओळख दिली?
खूप ओळख दिली, खूप ओळख दिली. गणपतीमध्ये येणाऱ्या अडचणी किंवा गणपती मंडळाचं काम करताना जे काही लागतं, म्हणजे ते विद्यापीठ, उगाचच नाही म्हणत त्याला विद्यापीठ, कार्यकर्ता घडवणारं विद्यापीठ आहे. म्हणजे तिथं मी सुतळी वासाला सुत कासाही बांधू शकतो, तिथं मी जाहिरातीसाठी माझं मार्केटिंग स्किलही वापरू शकतो, किंवा जर काही समाजामध्ये जर काही अडचणी निर्माण झाल्या तर त्या सोडवणं, तसं ते मायक्रो मॅनेजमेंट शब्द तो लक्षात, मायक्रो मॅनेजमेंट, तर तोच अनुभव आपल्याला पक्षामध्ये घे त्याचा वापर होतो ना, प्रत्येकाला होतो.
मायक्रो मॅनेजमेंट ज्याला आपण
म्हणजे मला असं नाही होत, प्रत्येकाला होतो, असं आहे.
नक्कीच आपण मूळ प्रश्नाकडे येऊया. भाजपमध्ये असताना कार्यकर्ता म्हणून वावरताना एक आठवण तुम्ही सांगणार होतात.
खूप आठवणी आहेत तशा. म्हणजे तुम्हाला सांगतो, दोन हजार पाच सहाची गोष्ट असेल, भा बापट साहेबांची दुसरी टर्म होती. तर बापट साहेबांनी म्हणजे मी खरं तर तुम्हाला स्पष्ट सांगतो, म्हणजे मी बापट साहेबांकडून बरंच काही शिकलो. तीस वर्ष तीस पस्तीस वर्ष त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. सुरुवात कशी झाली, मला एक दिवस त्यांनी बोलवलं, मला म्हणले काय करतोयस? म्हटलं काही नाही भाऊ. एक काम कर म्हणले, सांस्कृतिक आघाडी सांभाळ. म्हटलं भाऊ सांस्कृतिक आघाडी जसं ते साईड ब्रँच जसं म्हणतो तसं आहे.
हम्म.
पण म्हणलं मिळालेल्या संधीचं सोनं करायचं. मी उपाध्यक्ष होतो, आमचे अध्यक्ष होते बाप्पू नाईक, ते ते माझ्या आधी युवा मोर्चावर होते, ते त्यांच्याबरोबर मी युवा मोर्चावर पहिल्या टर्मला काम केलेलं आहे, वॉर्डाचा उपाध्यक्ष होतो. नंतर मग काम बघून त्यांनी मला मतदारसंघावरती घेतलं युवा मोर्चावर. मग तीच टीम त्यांनी याच्यामध्ये घेतली, आपली सांस्कृतिक आघाडी.
हम्म.
तर असंच इलेक्शनचाच पिरियड होता आणि काहीतरी वेगळं काहीतरी सांस्कृतिक आघाडीने करायचं असं ठरलं. काय करायचं, मग किल्ले स्पर्धा घेऊ, रांगोळी स्पर्धा घेऊ, म्हणजे लहान मुलांसाठी किल्ले स्पर्धा आणि महिलांसाठी रांगोळी स्पर्धा. ते विविध असे ते बरंच म्हणजे अजून बरंच पाककला स्पर्धा होत्या, सगळ्या स्पर्धा होत्या. त्याचं सगळ्याचं कॉर्डिनेशन माझ्याकडे होतं. बरं शेवटी असतातच ना की याला जमणार आहे का, हा कळणार आहे का. आठ दिवस सलग त्या स्पर्धा झाल्या. त्याचं इतकी प्रसिद्धी मिळाली त्याला, म्हणजे बापट साहेबांनी स्वतः सांगितलं की छान एकदम मस्त, मला पाहिजे होत्या तशा स्पर्धा झाल्या. तर हा एक अनुभव आहे. त्याच्यानंतर ते माझा राईटअप चांगला होता पहिल्यापासून, म्हणजे मी लिहायचो अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम करत असताना जे काय प्रेस नोट वगैरे लिहायचो. माझं पत्रकारितेचं शिक्षण झालेलं नाही, बाय प्रोफेशन I म्हणजे मी बँकर आहे, मी बँकेत आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं पत्रकारितेत काय लिहितात काय नाही लिहितात किंवा कसे निरोप पाठवतात, त्यावेळेस काय सोशल मीडिया नव्हतं. हे आलं दोन हजार चौदा नंतर. मग पत स्वतः जाऊन प्रेस नोट द्यायची, ती लागेल याची खात्री करायची. तर असे बरेच अनुभव मिळत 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 त्यांना मग त्या त्याच्यामध्ये आवड झाली की हे आपल्याला परफेक्ट फील्ड, म्हणजे एक तुम्हाला क्लिक व्हावं लागतं कुठल्याही क्षेत्रामध्ये. जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा तुम्हाला ते क्लिक व्हावं लागतं की this is the right choice. मग म्हणलं की नाही, आपल्याला प्रचार प्रसिद्धीचं काम थोडं का होईना जमतंय.
जमतंय.
मग मित्र होतेच तुमच्यासारखे, सांगणारे काय चुकत असेल तर खूप म्हणजे पत्रकार मित्रांनी मला खूप सहकार्य केलं. काय लिहावं काय लिहू नये, निरोप कसे पाठवावेत किंवा इतर गोष्टी कशा कराव्यात, हे मी तुमच्या एक्सपिरियन्स काउंट्स म्हणजे एक्सपिरियन्सनी शिकलो.
हम्म. मगाशी बोलताना तुम्ही उल्लेख केलात की तुम्ही बँकेत नोकरीला आहे. पूर्ण वेळ नोकरी की पक्ष?
पोटासाठी प नोकरी आणि आवडीसाठी पक्ष.
कसं मॅनेज करता?
माझ्या मी राजकीय गुरु ज्यांना मानतो, गिरीश बापट, त्यांचं एक छान वाक्य आहे, कामाचं नियोजन करा आणि त्याप्रमाणे नियोजनाप्रमाणे काम करा, सगळं शक्य होतं.
हम्म. हम्म.
आणि इच्छाशक्ती, राजकारणामध्ये तुमची इच्छाशक्ती ही जबरदस्तच असली पाहिजे तरच तुम्ही टिकता. म्हणजे तुम्ही तुम्हाला कुठल्या वेळेला कुठल्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची हे तुम्हाला कळलं पाहिजे, तरच तुम्ही टिकता. म्हणजे मल्टीटास्किंग ज्याला म्हणतो, मी बँकही बघतो, पक्षाचं कामही बघतो, मंडळाचं कामही बघतो, घरही बघतो. घर तर ऑब्व्हियसली सगळेच बघतात, पण ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करताना त्याचा जो ताळमेळ करावा लागतो तो बापट साहेबांशी
हम्म. हम्म. नक्कीच. मग अशी तुम्ही राजकीय महत्त्वाकांक्षा व्यक्त करून दाखवली व पक्षाने संधी दिली तर नगरसेवक व्हायला देखील आवडेल. काय एक बेसिक स्ट्रक्चर ज्याला आपण म्हणू किंवा तुम्ही तुमच्या संकल्पनेतलं पुणे म्हणा किंवा कसबा म्हणा, कसं असेल?
झालंय. काय माहिती आहे का, नगरसेवक हा वॉटर, मीटर आणि गटर ही तीनच कामं नगरसेवकांकडनं होत आहेत. बेंचमार्क काय होते?
हम्म.
तुम्ही त्या प्रभागात जेव्हा निवडून येतात त्या प्रभागातल्या सत्तर हजार ऐंशी हजार लोकांनी तुमच्यावर जो विश्वास टाकलेला असतो, या मूलभूत गरजा आहेत, या तर सोडवल्याच पाहिजे, पण याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा काय देणार? आता मी जिथं काम करतोय तो प्रभाग क्रमांक तेवीस, वाहतुकीची समस्या आहे, बेसुमार अतिक्रमणं झालेली आहेत, ह्याच्यावर कुठलं म्हणजे करतही असतील पण ते पुरेसे नाही आहे. त्याच्यासाठी एक ठोस उपाययोजना आपल्याकडं आहे का तयार? मी ती एकटा नाही करू शकत, पण ती लोकसहभागातनं होऊ शकेल. पण ती मग परत म्हणलं तिथं राजकीय इच्छाशक्ती जर तुमची असेल तर तुम्ही काही करू शकता.
तो जो बेंचमार्क आपल्याला खरं तर कोरायचा आहे तो कसा कोरणार? म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही ज्या पद्धतीने म्हणाल ते योग्य आहे की नगरसेवक हा फक्त वॉटर मीटर गटरपर्यंत मर्यादित नसून त्यांनी त्या प्रभागाची एक वेगळी ओळख त्या पुण्याला मिळवून दिली पाहिजे.
आता त्याचं उदाहरण उदाहरण मी देतो. काही नगरसेवक पुणे महानगरपालिकेत होते, म्हणजे आता हे आठ वर्ष का निवडणुकाच झाल्या नाहीत, पण काही नगरसेवक होते. मी कुठल्या पक्षाचं नाव नाही घेणार, केलेत ना त्यांनी सुंदर प्रभाग, तिथेही तीच परिस्थिती होती, पण त्याच्यातनं त्यांनी मार्ग काढलाय.
हम्म.
आहेत, पण मग तसं काम मध्य भागात तुम्हाला करता येऊ शकतं का याचा विचार झाला पाहिजे.
म्हणजे प्रत्येक गोष्टीत राजकारणच आणलं पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे ना.
हम्म.
जर माझा समजा एखादा विरोधक असेल, तो चांगला प्रोजेक्ट घेऊन आलाय, तर शंभर टक्के विचार केला पाहिजे. त्याची तळमळ तीच आहे ना जी माझी आहे.
हम्म.
मग तो जो विचार करतोय तो मला करता आला पाहिजे आणि त्याच्या विचाराचा पण आदर, कारण की नगरसेवक झाल्यावर मी त्या प्रभागाचं नेतृत्व करणार आहे, पक्षाचं करणार, पण पहिलं मला ज्यांनी निवडून दिले माझी बांधिलकी त्यांच्यासाठी असणार.
त्यांचं
असं
प्रभाग क्रमांक तेवीसचा उल्लेख केलात, त्या प्रभागातल्या अनेक समस्या असतील, खूप आहेत, पण त्याला जर बदलायचं असेल किंवा एक सुधरव म्हणजे सुधारावायचं असेल तर कशा पद्धतीने तिथला विकास होणं अपेक्षित आहे?
खूप आहेत, खूप आहेत. हे बघा, विकास कसा होतो तो लोकसहभागातनं होतो. मी एकटा काय, मी जादूची कांडी नाही आहे ना, म्हणजे मी नगरसेवक झालो म्हणजे जादूची कांडी फिरवली तो प्रभाग बदलला असं होत नाही. तुम्हाला तिथं ठाण मांडूनच काम करावं लागतं, तिथल्या लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, तरच तुम्ही ती लढाई जिंकू शकता. आता आमचे आत्ताचे जे कसब्याचे आमचे लोकप्रिय आमदार आहेत हेमंत भाऊ रासने, त्यांनी इतकी सुंदर संकल्प, कचरामुक्त कसबा, छान सोपी कम संकल्पना आहे, पण होतोय ना बदल घडतोय ना. म्हणजे लोक त्यात कसं असतं, तुम्ही जेव्हा तुमचा विचार मांडता तो कसा योग्य पद्धतीने मांडताय, तो लोक किती ॲक्सेप्ट करतायत याच्यावर त्या याचं यश असतं.
आज पुण्याच्या कसब्यात इंदोरचा पॅटर्न राबतोय.
हां, होतोय ना. एकेकाळ इंदोर काय होतं बरं, ती माणसंच आहेत ना, ती ते तेच काम करतात जे आम्ही करतोय, मग त्यांना जमलं ना, आम्हाला का नाही जमत आहे? कसं आहे, जोपर्यंत तुम्ही लोकांना सांगत नाही किंवा लोकांना श म्हणजे व्यवस्थित शिकवण देत नाही तोपर्यंत नाही ऐकणार ना.
नक्कीच
बरं, सगळी जबाबदारी नगरसेवकाची नाही आहे ना, तिथं प्रशासन पण असलं पाहिजे, तिथं नागरिकांचा सहभागही तितकाच महत्त्वाचा आहे, तरच त्या प्रभागाचा विकास होऊ शकतो.
नक्कीच. खरं तर जाता जाता एक शेवटचा प्रश्न, तुम्ही ज्या पक्षात आहात भारतीय जनता पक्ष, त्याच्यावरती तुमचं अपार प्रेम आहे, तर कार्यकर्ता म्हणून असा एखादा प्रसंग की की त्या प्रसंगातून ऊर भरून आला असेल आणि अभिमान वाटला असेल की अभिमान आहे मला, मी या पक्षात आहे?
सांगतो, कोविडमध्ये म्हणजे स जग हतबल झालं होतं, तर आपण सगळे, पण तिथं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता रस्त्यावर होता. अनेक लोकांना रेमडेसिवीर किंवा अनेक लोकांना बेड मिळवून देणं किंवा काही जणांचे जीव वाचवणं हे मला या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून करता आलं याचा मला अभिमान आहे. त्यातला एक प्रसंग मात्र माझ्या मनात कायम घर करून राहिला. झालं काय, आमच्या एका परिचिताचे मित्र दिल्लीमध्ये एका नामांकित रुग्णालयात ॲडमिट होते. तर त्यावेळेस त्या गोळ्या होत्या, त्याचं आता नाव लक्षात नाही, तर त्या मिळत नव्हत्या. बरं, दुर्दैव असं की त्यांचे आई वडील दोघंही कोरोनामध्ये गेले होते आणि यांचा जो ऑक्सिजन ऑक्सिजन लेवल होती ती चाळीस होती.
अरे.
तर मला आमच्या एका परिचितांचा फोन आला की पुष्कर, तू भाजपचा कार्यकर्ता आहेस, तू काही करू शकतो का? म्हणलं मी प्रयत्न करतो. सगळीकडं प्रयत्न केले पण हातबल, कारण की नव्हतंच. मी भाऊन बापट साहेबांना फोन केला, नंतर आपले खासदार बापट साहेबच खासदार होते त्यावेळेस, त्यांना फोन केला, आपले काही आमदार होते त्यांना फोन केला. तर एका आमदारांनी छान सांगितलं, ते म्हणले तुझं देवेंद्र फडणवीस साहेबांचा क कनेक्ट आहे का? म्हणलं आहे, माझ्याकडे नंबर आहे. त्यावेळेस ते विरोधी पक्षनेते होते.
हम्म.
माझ्याकडे त्यांच्या सागर बंगल्यावर नंबर होता माझ्याकडे आणि त्यांचा मोबाईल नंबर, पण ते व्यस्त असतील म्हणलं आपण एवढ्या मोठ्या माणसाला फोन करतोय तो उचलला पाहिजे. मी सागर बंगल्यावर फोन लावला, डायरेक्ट लावला. बरं, कार्यकर्त्याचा स्थायी स्वभाव हाच असला पाहिजे की त्याला भिडता आलं पाहिजे कुठल्याही परिस्थितीत.
हम्म.
मी म्हणलं जे काय होईल ते होईल, उचलला जाईल नाही जाईल तो नंतरचा भाग, आपण प्रयत्न तो करून बघू. फोन उचलला, तिथल्या त्या ऑपरेटरला सांगितलं, म्हणलं मी असं असं बोलतोय आणि असा असा विषय, मला साहेबांची फक्त दोन मिनटं हवी आहेत. ठीक आहे म्हणे, मी कॉल, त्यात साहेब जरा बिझी आहे, मी तुम्हाला कॉल बॅक करायला सांगतो. पंधरा मिनिटांनी मला स्वतः देवेंद्रजी फडणवीसांचा फोन आला की बोल काय झालं आहे. म्हटलं साहेब असं असं झालेलं आहे, पेशंट दिल्लीमध्ये आणि त्याला ते मिळत नाही आहे, आपल्याला तो माणूस वाचवायचा आहे. ठीक आहे म्हणले ते. मग त्यांनी मला ते म्हणले उद्या सकाळी तुला फोन येईल. सकाळी सात वाजता मला स्वतः साहेबांनी त्यांच्या मोबाईलवरनं मेसेज केला की हे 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 औषधं आहेत आणि ही औषधं त्या ती जी मिळत नव्हती औषधं त्याला सबस्टिट्यूट आहे, ती अवेलेबल आपण इथनं करून देऊ शकतो. मी म्हणलं एक दहा मिनटात मी तुम्हाला परत मेसेज करतो. ते म्हणले नाही फोन कर मला. म्हटलं साहेब फोन उचलतो म्हणे तुझा फोन. मी फोन लावला. झालं ते हॉस्पिटलमध्ये सांगितलं की याच्याऐवजी ही हॉस्पि औषधं मिळत आहेत तर ती चालतील का? ते म्हणले चालतील, फक्त लगेच पाठवा. ठीक आहे म्हणलं. मी साहेबांना फोन केला, म्हटलं सर त्यांना ती चालतायत, फक्त ते म्हणतात की त्यांना विदिन दोन तासात पाहिजे, एका तासात जातील म्हणे तिथं औषधं.
हम्म.
ती अख्ख्या भारतात कुठे अवेलेबल नव्हती. साहेबांनी कुठनं अवेलेबल केली, कसं केलं हे मला माहीत नाही, पण एका तासात ती औषधं त्या पेशंटपर्यंत पोचली, त्या रुग्णाचा जीव वाचला, आज तो माणूस ठणठणीत आहे.
वा, नक्कीच. खरं तर
तसं अजून एक प्रसंग आहे. आत्ता रिसेंटली एक प- मग ती बरंच हाईप झाली होती ती बातमी की एक परिचित हे ससूनचा विषय होता. तर ससूनमध्ये असंच खूप भयानक प्रसंग समोर आला होता. म्हणजे मी तो काय प्रसंग होता आता तो विषयच नाही आहे, पण तिथंसुद्धा मला आपल्या ज्या राज्यमंत्री आहेत माधुरीताई मिसाळ यांनी जी काय मदत केली, म्हटलं yes, we are in right party.
हम्म.
तुम्ही जर पक्षाचं काम इमाने इतबारे केलं, तुम्ही जर निष्ठा दाखवली, पक्ष नक्कीच तुमची दखल घेतो आणि तो पक्ष भारतीय जनता पार्टी आहे आणि मी त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, याचा मला पुरेपूर आनंद.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि आमचीही अशी इच्छा आहे की तुमच्या पक्षश्रेष्ठींनी तुमचा नक्कीच विचार करावा आणि तुमच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you very much.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.